नमस्कार, मी Rupali Ghuge Vlog या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये घरगुती काळा मसाला 6 महिने टिकणारा कशा पद्धतीने बनवायचा हे पाहणार आहोत. आपण साहित्य काय घेतलंय हे बघूयात. 1 वाटी धने 50 ग्रॅम, 2 मोठ्या काड्या दालचिनीच्या 15 ग्रॅम, 1 वाटी दगडफूल 10 ग्रॅम, अर्धी वाटी पांढरे तीळ 15 ग्रॅम, 10 ते 12 तेजपाने 10 ग्रॅम, अर्धी वाटी जिरं, तुमच्याकडे शहाजिरं असेल तर तुम्ही ते घेऊ शकता, अर्धी वाटी डाळवं आणि 1 वाटी खोबरं 50 ग्रॅम घेतलंय मी, सुकं खोबरं आहे खिसलेलं, 10 ते 12 इलायची किंवा वेलदोडे 10 ग्रॅम, 10 ते 12 चक्रीफूल 15 ग्रॅम, 10 ते 12 मिरे 10 ग्रॅम, 10 ते 12 लवंग 10 ग्रॅम आणि बडीशोप घेतली 2 छोटे चमचे. या सगळ्या मसाल्यासोबत तुम्ही 100 ग्रॅम लाल मिरची वापरू शकता. यासोबत 2 छोटे चमचे खसखस घेतलेली आहे. सगळ्यात आधी आपल्याला खोबरं भाजून घ्यायचे, सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आपल्याला खोबरं. आपलं खोबरं पण व्यवस्थित भाजून झालेलं आहे. हे सर्व मसाले एका ताटात किंवा कोणत्याही मोठ्या भांड्यात काढून घ्यायचे. आता मी धने घेते भाजायला. मीडियम हीटवर भाजायचे धने आणि रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे धने आपल्याला. धने भाजले की धन्याचा आपल्याला खमंग वास येतो. आता आपले धने भाजून झाले आहेत. धने भाजून झाले की मी डाळवं भाजून घेते. डाळवं हलकंसं सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेते. लगेच भाजलं जातं डाळवं. डाळवं भाजून झालं की आता मी दगडफूल घेते भाजायला. दगडफूल मीडियम गॅस ठेवूनच भाजायचे. दगडफूल भाजून झालं की आता मी इथे तीळ भाजून घेते. सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तीळ भाजायचे आहेत. सोनेरी रंग आला म्हणजे आपले तीळ व्यवस्थित भाजले गेलेत. तीळ व्यवस्थित भाजल्यावर तडतड उडायला लागते म्हणजे आपले तीळ व्यवस्थित भाजलेत. तीळ भाजून झाले की मी तमालपत्र घेते. तमालपत्र लवकर भाजले जातात. मी इथे सर्व मसाले कोरडेच भाजून घेत आहे, तेलाचा अजिबात वापर करत नाही. तमालपत्र भाजून झाली की इथे मी दालचिनी घेते भाजायला. दालचिनीचे बारीक तुकडे करून घेतलेत म्हणजे दालचिनी भाजायला सोपी जाते. आपली दालचिनी भाजून झाली. आता मी इथे जिरं घेते भाजून. जिऱ्याचा रंग बदलला की आपल्याला जिरं काढून घ्यायचे. जिरं भाजून झालं की मी इथे बडीशोप भाजायला घेते. बडीशोपचाही रंग बदलला की आपल्याला लगेच काढून घ्यायची आहे.
बडीशोप भाजून झाली की इथे मी खसखस भाजून घेते. खसखस भाजून झाल्यावर इलायची, लवंग, काळी मिरी व आपण घेतलेले चक्रीफूल हे सर्व मी एकत्र भाजून घेते. या सर्व मसाल्यांचा रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची. हे सगळे मसाले मी कोरडेच भाजून घेतलेत. मसाले कोरडे भाजल्यामुळे आपला तयार होणारा काळा मसाला जास्त दिवस टिकतो आणि मसाल्याला तेलकट वास येत नाही. हे बघा, आपले सर्व मसाले भाजून तयार झाले आहेत. आता आपल्याला हे सर्व मसाले मिक्स करायचे आहेत व 10 ते 15 मिनिटांसाठी थंड व्हायला ठेवायची. थंड झाल्यावर हा मसाला मी मिक्सरला बारीक करून घेते. मिक्सरच्या छोट्या भांड्यात मसाले घ्या, म्हणजे आपले मसाले लवकर बारीक होतील. हे सर्व मसाले बारीक झाले की पीठ चाळायच्या चाळणीतून हा सर्व मसाला चाळून घ्यायचा आहे. म्हणजे मसाल्यात जाडसर काही राहिलं असेल तर आपण पुन्हा बारीक करू शकतो. चाळल्यामुळे आपल्या मसाल्याला टेक्स्चर छान येते. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपला मसाला तयार झाला आहे. सर्व मसाला एकदा मिक्स करायचा आहे. हा मसाला हवाबंद डब्यात किंवा बरणीत भरून ठेवायचा आहे. तयार झालेला आपला मसाला अर्धा किलो आहे. हा तयार झालेला मसाला 6 महिने खराब होत नाही. फक्त आपल्याला हे सर्व मसाले भाजते वेळेस तेल न वापरता मीडियम हीटवर खरपूस भाजून घ्यायची आहेत. तुम्हाला मी बनविलेला काळा मसाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.